तर नमस्कार सर्वांना नमस्कार. बघा, आजचे जे खेळ होते म्हणजे आज बावीस तारीख होते, बावीस तारखेचे जे खेळ होते ते काही कारणास्तव आज रद्द झाले. पाऊस येत होता खूप, त्यामुळे आजचे जे खेळ होते रद्द झाले. म्हणजे आज शंभर टक्के तयारी होती की खेळ होणार होते, पण अचानकच काही कारणास्तव रद्द झाले. बघा, आता हे जे खेळ आहेत बघा, श्री वैभव तुळशीराम वराडे राहणार भिवापूर जिल्हा नागपूर विरुद्ध चंदूजी तुकाराम लोखंडे राहणार रत्नापूर तालुका सिंदेवाही जिल्हा चंद्रपूर. बैलजोडी खेळ दिनांक होता बावीस सात दोन हजार पंचवीस, म्हणजे आज होता मंगळवारला. तर आज काही कारणास्तव तो झालेला नाही आणि हा खेळ उद्याला तेवीस सात दोन हजार पंचवीसला दुपारी बारा वाजतापासून सुरू होणार आहेत. लक्ष असू द्या, उद्याला दुपारी बारा वाजतापासून हे खेळ सुरू होणार आहेत. तेवीस सात दोन हजार पंचवीस दुपारी बारा वाजतापासून हे खेळ सुरू होणार आहेत. सर्वांनी लक्ष असू द्या, आजचा खेळ होता तो. आणि तुम्हाला विनंती आहे की या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये shankarpat ग्रुपचे लिंक दिले आहे, त्यावर जाऊन क्लिक करा, आत्ताच जॉईन व्हा, जेणेकरून अशा ज्या महत्त्वाच्या अपडेट राहतात त्या तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोचतात. बघा, आजचा जो खेळ होता श्री वैभव तुळशीराम वराडे राहणार भिवापूर जिल्हा नागपूर विरुद्ध चंदूजी तुकाराम लोखंडे राहणार रत्नापूर तालुका सिंदेवाही जिल्हा चंद्रपूर. बघा, हा खेळ होता बैलजोडीचा खेळ, दिनांक बावीस सात दोन हजार पंचवीस रोज मंगळवार, सिग्नल हिरवा लाल होता. हा खेळ काही कारणास्तव आज रद्द झाला. तर बघा, आणि बघा, श्री जय श्री कृष्ण बोरी तालुका धानोरा जिल्हा गडचिरोली विरुद्ध जय बजरंगबली भाग्यवान देशमुख मुक्काम मालेवाडा जिल्हा गडचिरोली यांचा खेळ दिनांक सतराला होता. हा खेळ ते म्हणजे हा खेळ तेवीस तारखेला होणार आहे, म्हणजे उद्याला होणार आहे. तेवीस सात दोन हजार पंचवीसला दुपारी बारा वाजता सुरू होणार आहे. म्हणजे जो आजचा खेळ होता, मंगळवारचा पण खेळ होता आणि जो खेळ सतरा तारखेला होता तो काय कारणास्तव त्या दिवशी कॅन्सल झाला, म्हणून तो खेळ तेवीस तारखेला आयोजित करण्यात आलेला आहे. बघा, हे दोन्ही खेळ होते, हे उद्याला तेवीस सात दोन हजार पंचवीसला दुपारी बारा वाजतापासून सुरू होणार आहेत. तरी सर्व पटप्रेमी बंधूंनी नोंद घ्यावी. आणि या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला लवकरात लवकर अत्यंत महत्त्वाच्या माहिती राहतील त्या मिळतील. बघा, आजचा खेळ जो आज होता बावीस तारखेला आणि जो सतरा तारखेचा खेळ होता सतरा तारखेला कॅन्सल झाला, तो खेळ हे उद्याला होणार आहेत. उद्याला दुपारी बारा वाजतापासून सुरू होणार आहेत. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी Zadipatti Minghari या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.